अजित पवारांच्या विमान अपघाताबाबत रोहित पवारांना घातपाताचा संशय, देवेंद्र फडणवीसांची प्रतिक्रिया. राज्यातील आणि देश-विदेशातील ताज्या घडामोडीसाठी आणि लेटेस्ट अपडेट मिळवण्यासाठी क्लिक करा. महाराष्ट्राच्या राजकारणात नेमकं काय घडतंय?
मला अतिशय आनंद आहे की आज पुन्हा एकदा मुंबई महानगरपालिकेमध्ये महापौर आणि उपमहापौरपदी शिवसेना भारतीय जनता पार्टी महायुतीचे आमचे सदस्य विराजमान झाले आहेत. महापौरपदी सौ रितू तावडे आणि उपमहापौरपदी श्री संजय घाडी असे दोनही महायुतीचे शिलेदार हे आज विराजमान झाले आहेत. आणि एक या महानगरपालिकेला लोकाभिमुख आणि पारदर्शी प्रशासन देण्याच्या बद्दल मी आणि शिंदे साहेबांनी जी लोकांना मतं मागितली होती आणि मुंबईच्या जनतेने जो प्रतिसाद दिला होता त्या प्रतिसादाला अनुरूप अशा प्रकारचं आज या ठिकाणी पदारोहण होत आहे. मी विशेषतः महापौर सौ रितू तावडे यांचं अभिनंदन करतो. एक अनुभवी आणि अस्सल मराठी चेहरा म्हणून त्यांच्याकडे बघितलं जात आहे. त्यांनी मागच्या काळातही मुंबईकरांच्या प्रश्नांकरता नेहमीच आक्रमक अशा प्रकारची भूमिका घेतलेली आहे आणि मला विश्वास आहे की यापुढे देखील त्यांच्या माध्यमातून मुंबईच्या विकासाचा जो कार्यक्रम महायुतीच्या सरकारने सुरू केलेला आहे तो आता महानगरपालिकेच्या माध्यमातून अतिशय चांगल्या पद्धतीनं राबवला जाईल. सोबतच उपमहापौर म्हणून जुने जाणते अनुभवी शिवसैनिक संजय घाडी त्या ठिकाणी आहेत, त्यांच्याही अनुभवाचा फायदा हा निश्चितपणे मिळेल. आमचा हा प्रयत्न असेल की हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या जन्मशताब्दीच्या निमित्ताने त्यांना अपेक्षित अशा प्रकारचं प्रशासन या महानगरपालिकेच्या माध्यमातून आम्ही चालवू आणि आमचे महापौर, उपमहापौर आणि आमचे सगळे पदाधिकारी मिळून या महानगरपालिकेला एक दिशा देतील आणि सामान्य मुंबईकरांची जी स्वप्न आहेत ती स्वप्न पूर्ण करण्याचं काम ते करतील. त्याला पूर्ण ताकद देण्याचं काम महायुतीचं सरकार करेल. मी आणि माननीय शिंदे साहेब पूर्ण ताकदीने आम्ही त्यांच्या पाठीशी उभं राहू आणि त्यांच्या माध्यमातून जी आपण नवीन मुंबई घडवतो आहोत त्याला गती देण्याचं काम आम्ही करू.
सर, गॅलरीतून आज हा संपूर्ण कार्यक्रम तुम्ही बघितलेला आहात. पहिल्यांदा या गॅलरीत बसलात का, यापूर्वी आलेला होतात का आणि आजचा अनुभव, कारण ही हेरिटेज वास्तू आहे, सभागृह सुद्धा ऐतिहासिक आहे.
या गॅलरीमध्ये मी पहिल्यांदाच बसलो. यापूर्वी एका कार्यक्रमाकरता या सभागृहात बसलो होतो, पण गॅलरीमध्ये कधी बसलो नव्हतो आणि अशा प्रकारे सभागृहाचं कामकाज देखील मी पहिल्यांदाच बघितलेलं आहे आणि मला अतिशय समाधान आहे की अशा पद्धतीनं या ऐतिहासिक वास्तूमध्ये, ज्याला आपण सांगितलं की हेरिटेज अशा प्रकारची प्रॉपर्टी आहे, त्या ठिकाणी अशा एका महत्त्वाच्या सोहळ्याचं साक्षीदार होणं हे देखील मला असं वाटतं अतिशय महत्त्वाचं
सर, तुम्ही ज्याप्रमाणे आवाहन केलेलं होतं ट्रिपल इंजिन सरकार असावं, आता हे तिसरं इंजिन तुमच्यासोबत जोडलं गेलेलं आहे. काय बदल दिसू शकतो मुंबईकरांना आणि अपेक्षा वाढतील का मुंबईकरांच्या तुमच्याकडून?
का. शेवटी पहिली गोष्ट तर आपण सगळ्यांनी लक्षात घेतली पाहिजे की महानगरपालिका ही लोकशाहीचं एक महत्त्वाचं अंग आहे आणि सुप्रीम कोर्टाच्या ऑर्डरमुळे तिथे प्रशासक होते, पण प्रशासकाचं राज्य हे लोकशाहीला अपेक्षित नाही आहे. लोकप्रतिनिधींचं राज्य हे लोकशाहीला अपेक्षित आहे आणि ते राज्य पुन्हा एकदा प्रस्थापित झालेलं आहे. त्यामुळे मला विश्वास आहे की जनसामान्यांना आपले लोकप्रतिनिधी हे अधिक जवळचे वाटतात, ते अधिक अप्रोचेबल आणि ॲक्सेसेबल वाटतात. तो परिणाम मुंबईमध्ये दिसून पडेल.
तर महिला राज असणार आहे आता मुंबईत. सभागृहात तुम्ही बघितलं असेल की महिलांचा आवाज सर्वाधिक आहे, महापौरपदी महिला आहे. महिलांच्या दृष्टीने मुंबईत कोणते महत्त्वाचे निर्णय घेतले जाऊ शकतात राज्य सरकारच्या मदतीने?
मला असं वाटतं की आता हा सगळा अजेंडा तुम्ही महापौर उपमहापौरांना विचारला पाहिजे. ते बसले आहेत, आता त्यांचं काम त्यांना करायचं आहे. त्यांना जी मदत लागेल ती देण्याचं काम आम्ही करू.
तर पण दोन वेगवेगळे
आज बहुत बहुत हर्ष की बात है कि मुंबई महानगर पालिका में हमारी भारतीय जनता पार्टी शिवसेना महायुति की महापौर श्रीमती रितु तावड़े, इनका निर्विरोध चुनाव हुआ है और साथ ही में उपमहापौर के तौर पर हमारे महायुति के संजय घाड़ी, इनका चुनाव हुआ है। मैं दोनों को बहुत बहुत बधाई देना चाहता हूं। विशेष रूप से हम लोगों ने जनता को जो वादे किए थे उन वादों को पूरा करने का काम अब ये महानगर पालिका करेगी। श्रीमती रितु तावड़े एक अनुभवी इस प्रकार की नगर सेविका है। उन्होंने पिछले समय भी बहुत जनताभिमुख इस प्रकार का कार्य किया है। उनको महानगर पालिका के प्रशासन की भी समझ है, जनता की नब्ज को भी वो जानती है। इसलिए मुझे पूर्ण विश्वास है कि महानगर पालिका को वह अच्छा नेतृत्व देंगी और महापौर के रूप में जो आम मुंबईकर है उसके सपनों को वो पूरा करेगी। संजय घाड़ी उपमहापौर के रूप में जो चुने गए हैं, एक अनुभवी इस प्रकार के शिवसैनिक है और मेरा विश्वास है कि वे भी पूरी ताकत के साथ इस प्रशासन को चलाने में मदद करेंगे। हमारा प्रयास ये होगा कि ये साल हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाला साहेब ठाकरे जी के जन्म शताब्दी का साल है, इसलिए उनके सपनों को पूरा करने का प्रयास हमारी महानगर पालिका के माध्यम से होगा और साथ साथ समूचे देश में प्रधानमंत्री मोदी जी ने जिस प्रकार से जन जन के लिए विकास का कार्य किया है, गरीब मध्यम वर्गीय सभी तक जो विकास पहुंचाया है, उसी विकास को आम मुंबईकर तक पहुंचाने का काम हमारी महानगर पालिका करेगी, ये मुझे पूर्ण विश्वास है। मैं और एकनाथ शिंदे जी पूरी ताकत के साथ इस महानगर पालिका को मदद करेंगे। देखिए, मैंने रोहित पवार जी का वो जो उन्होंने बात कही वो मैंने देखा नहीं, थोड़ा बहुत उसके बारे में मुझे मालूम है। मुझे ऐसा लगता है कि किसी के भी मन में कोई शंका होगी तो उस शंका का निरसन होना चाहिए। इस दृष्टि से भारत के कानून में जिस प्रकार के जांच एजेंसियां हमारे पास उपलब्ध है और ऐसे मामलों में जिस प्रकार की जांच अपेक्षित है वो सारी जांच शुरू हो चुकी है। मुझे ऐसा लगता है कि इसमें सबसे महत्वपूर्ण होती है जो डीजी सेफ्टी, उनकी जो जांच होती है वो सबसे महत्वपूर्ण होती है। वो भी जांच चल रही है, ब्लैक बॉक्स भी मिला हुआ है। तो मुझे ऐसा लगता है कि हमने इस जांच को समाप्त होने का इंतजार करना चाहिए, लेकिन किसी के भी मन में कोई शंका होगी तो शंका का भी निरसन होना चाहिए। मैं तो स्पष्ट रूप से कहना चाहता हूं कि सबसे पहले केंद्र सरकार को मैंने ही चिट्ठी लिखी थी कि इस प्रकार का ये जो एक एक्सीडेंट हुआ है इसकी पूर्ण रूप से जांच होनी चाहिए, क्योंकि आगे में अगर इसमें क्या क्या गलतियां हुई है ये समझ में आएगा तभी हम लोग हमारे आसमान को और हमारे एविएशन को सेफ रख पाएंगे और केवल नेता ही नहीं, आम जनता को भी हम लोग सेफ रख पाएंगे।
Sir Marathi, sir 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 Marathi.
आज मी सर्वप्रथम मुंबईकरांना मनापासून धन्यवाद देतो. मुंबईकरांनी महायुतीला कौल दिला आणि खऱ्या अर्थाने विकासाला स्वीकारलेला आहे आणि म्हणून महायुतीचे महापौरपदी महायुतीच्या रितूताई तावडे या बिनविरोध आज निवडून आल्यात, मी त्यांचं अभिनंदन करतो. आणि उपमहापौरपदी संजय घाडी महायुतीचे हे बिनविरोध निवडून आले, त्यांचेही मी अभिनंदन करतो. दोघंही अतिशय कार्यक्षम आणि अनुभवी महापौर उपमहापौर महायुतीने मुंबई महापालिकेला, मुंबई शहराला दिलेले आहेत. खरं म्हणजे मुंबईमध्ये आमचं महायुतीचं सरकार आल्यानंतर मी 2.5 वर्ष काम केलं. आता देवेंद्रजी गेले वर्षभरापासून काम करतायत. गेले 3.5 वर्षामध्ये ज्या मुंबईच्या विकासाला आम्ही चालना दिली महायुतीने, कामाची पोचपावती मुंबईकरांनी या ठिकाणी आम्हाला दिलेली आहे. खऱ्या अर्थाने आम्ही जी मुंबईकरांना आश्वासनं दिली, वचनं दिली, त्याच्यावर मुंबईकरांनी विश्वास ठेवलेला आहे आणि महायुतीला भरघोस असं यश या मुंबईकरांनी दिलंय. त्याबद्दल म्हणजे विकासाला प्राधान्य आणि विकासाला मुंबईकरांनी स्वीकारलेला आहे. बाकी गोष्टी मी आज काय बोलत नाही, परंतु गेले 25 वर्ष जे मुंबईकर विकासापासून वंचित होते त्या मुंबईकरांना गेल्या काही वर्षामध्ये आपण पाहिलं की विकासाची जी काही आवश्यकता होती, मुंबईला जागतिक दर्जाचं शहर व्हावं अशा प्रकारची भूमिका आमची महायुतीची आहे आणि म्हणून मुख्यमंत्री महोदयांच्या मार्गदर्शनाखाली आज महायुती सरकार आम्ही काम करतोय. महायुती सरकारमध्ये आणि मुंबई शहरासाठी जे जे काही आवश्यक आहे ते देण्याचं काम या ठिकाणी आम्ही करू. त्याचबरोबर बाळासाहेबांची जन्मशताब्दी आहे वर्ष आणि म्हणून या जन्मशताब्दी वर्षानिमित्त बाळासाहेबांचे जे स्वप्न होती ती देखील पूर्ण करण्याचं काम महायुती करेल. त्यांचं स्वप्न होतं झोपडपट्टी मुक्त मुंबई, 40 लाख लोकांना घरं, त्याची सुरुवात आम्ही केलेली आहे SRAच्या क्लस्टरच्या माध्यमातून. आणि म्हणून मुंबईकरांना विकास पाहिजे आहे आणि म्हणून विकासाला त्यांनी स्वीकारलेला आहे. मुंबई खड्डेमुक्त झाली पाहिजे, मुंबईला शुद्ध पिण्याचं पाणी मिळालं पाहिजे, मुंबई भ्रष्टाचार मुक्त झाली पाहिजे, मुंबई प्रदूषण मुक्त झाली पाहिजे, मुंबई ड्रग फ्री झाली पाहिजे, अशा प्रकारची भूमिका सरकारची महायुतीची आहे. आणि त्यामुळे मुंबई हे जागतिक दर्जाचं शहर आहे, त्याच्यामध्ये जे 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 काही आवश्यक आहे ते देण्याचं काम महायुती सरकार करेल. या दोन्ही महापौर आणि उपमहापौर आणि सर्व महायुतीच्या पदाधिकाऱ्यांना पूर्ण पाठिंबा महायुती सरकार देईल हा विश्वास या ठिकाणी देतो. आणि त्याचबरोबर देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांनी मुंबईला ग्लोबल फिनटेक कॅपिटल करायचं अशा प्रकारचं जे स्वप्न पाहिलेलं आहे, कारण ज्या ज्या वेळेस मुंबईला प्रधानमंत्री महोदय उद्घाटनाला येतात त्या त्या वेळेस त्यांना अपेक्षित असलेली मुंबई, बाळासाहेबांना अपेक्षित असलेली मुंबई या ठिकाणी देण्याचं काम महायुती करेल असा विश्वास या ठिकाणी देतो. आणि पुन्हा एकदा मी महायुतीच्या सर्व कार्यकर्त्यांचं मनापासून अभिनंदन करतो की त्यांनी मेहनत घेऊन महायुतीचे नगरसेवक निवडून आणले, महायुतीला मोठा विजय मिळाला आणि म्हणून मुंबईकरांना पुन्हा एकदा मनापासून मी खूप खूप धन्यवाद देतो.
शिंदेजी, राष्ट्रवादीच्या सगळ्या नगरसेवकांनी दोन्ही,
सर्व नियमानुसार केलेलं आहे, नियमबाह्य काम महायुती सरकार करत नाही.
मात्र ठाकरेंना मनसेची साथ मिळताना आज दिसली नाही. दोन्ही राष्ट्रवादीच्या नगरसेवकांनी आपल्या पक्षाला पाठिंबा दिलेला आहे. जेव्हा घोषणा युद्ध सुरू होतं तेव्हा देखील मनसेचे नगरसेवक शांत होते. ठाकरेंची शिवसेना एकजूट झाली.
विकासाला पाठिंबा त्यांनी दिलेला आहे आणि त्यांना विश्वास आहे की महायुती सरकार गेले 3.5 वर्षामध्ये जे काम करते आहे आणि त्या कामावर त्यांनी विश्वास दाखवला आहे, त्यांना विकास पाहिजे, ते सोबत येत आहेत.
देवेंद्रजी, आंतरराष्ट्रीय एजन्सीच्या मार्फत या विमान अपघाताची चौकशी करण्याची मागणी रोहित पवार करतायत.
असं आहे की रोहित पवार काय बोलले हे काही मी पूर्ण ऐकलेलं नाही. मला जी काही माहिती आहे त्यात त्यांनी काही प्रेझेंटेशन केलेलं आहे आणि वेगवेगळ्या माध्यमांमध्ये किंवा वेगवेगळ्या लोकांनी ज्या शंका उपस्थित केलेल्या त्या शंका त्यांनी त्या ठिकाणी पुन्हा उपस्थित केल्या. पहिल्यांदा तर अजितदादा पवार हे आपले महाराष्ट्राचे लाडके आणि अतिशय वरिष्ठ अशा प्रकारचं नेतृत्व होतं, त्यामुळे त्यांच्या अपघाताची पूर्ण सखोल आणि नीट चौकशी झाली पाहिजे ही मागणी काही चुकीची नाही. पहिल्यांदा ही मागणी मी स्वतः केली होती. आपल्याला कल्पना असेल तर मी केंद्र सरकारला पत्र लिहून या अपघाताची योग्य प्रकारे चौकशी करावी असं सांगितलं होतं. त्याच्यावर केंद्रीय नागरी उड्डयन मंत्र्यांनी विशेष चौकशी गठीत करून त्या संदर्भातलं पत्र देखील मला पाठवलेलं आहे. आता ही सगळी चौकशी चाललेली आहे. मुळातच मला एक गोष्ट अशी वाटते की या संदर्भात जी काही चौकशी चालली आहे ती पूर्ण न होता आपण जर तर्कवितर्क केले तर त्यातनं लोकांच्या मनामध्ये वेगवेगळे कन्फ्युजन्स तयार होतात. देशामध्ये जे DG aviation safety आहेत हे सगळ्यात मोठं ऑफिस आहे. देशात आजपर्यंत झालेल्या सगळ्या अपघातांमध्ये त्यांनीच इन्व्हेस्टिगेशन केलेलं आहे. त्यांचं इन्व्हेस्टिगेशन चाललं आहे, पॅरलली CIDचं इन्व्हेस्टिगेशन चाललं आहे, अजून DGCAचं इन्व्हेस्टिगेशन चाललेलं आहे. ब्लॅक बॉक्स जो आहे तो पूर्णपणे सापडलेला आहे. जे काही रिअर पार्ट्स असतात ते देखील सापडलेले आहेत. जे कम्युनिकेशन पायलट आणि ATCमध्ये होतं ते कम्युनिकेशन देखील त्या ठिकाणी डिजिटाईज असतं. त्यामुळे सगळ्या गोष्टी मला असं वाटतं की त्या ठिकाणी आहेत. तिथले जे काही नमुने आहेत ते त्यांनी नेलेले आहेत, त्याचा देखील जो काही फॉरेन्सिक आणि बाकी ऑडिट करावं लागतं ते चाललेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये मला असं वाटतं की ही जी चौकशी आहे ती चौकशी आपण पूर्ण होऊ दिली पाहिजे. आणि माझं स्वतःचं मत असं आहे की भारतातल्या चौकशी यंत्रणांवर कोणीही त्या ठिकाणी गैरविश्वास किंवा अविश्वास दाखवू नये, कारण आज भारतातल्या चौकशी एजन्सीज या आंतरराष्ट्रीय स्तराच्या आहेत. अनेक छोट्या देशांमध्ये आपल्याकडनं चौकशीकरता लोक बोलवले जातात. मला असं वाटतं की ठीक आहे, भावनेच्या भरात कदाचित ते असं बोलले असतील, पण साधारणपणे आपल्या देशातल्या एजन्सीजवर आपण कधी अविश्वास अशा पद्धतीनं दाखवत नाही. याही ठिकाणी दाखवण्याचं कारण नाही. आपल्या सर्वांचेच ते लाडके नेते होते. प्रत्येकालाच असं वाटतंय की त्यांच्या या अपघाताचं सगळं सत्य बाहेर आलं पाहिजे. ते सत्य निश्चितपणे बाहेर येईल हा मला विश्वास आहे. या संदर्भात त्यांचे जर काही मुद्दे असतील तर ते त्यांनी DG सेफ्टीकडे पाठवून दिले पाहिजेत आणि त्या संदर्भात DG सेफ्टीने त्याही संदर्भातले जे काही शंका असतील त्या शंकांचं निरसन केलं पाहिजे. आणि मला असं वाटतं की एकूणच शंका व्यक्त करणं काही चुकीचं नाही आहे, फक्त कुठल्याही राजकीय हेतूने याचा उपयोग होणार नाही आणि आपण अजितदादांच्या दुर्दैवी मृत्यूचं राजकारण करणार नाही, याबाबत मात्र प्रत्येकाने, मी कुठल्या व्यक्तीचं बोलत नाही, प्रत्येकाने याबद्दल जरा लक्ष दिलं पाहिजे. बोल.
हिंदी एक मिनट, आज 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 एक एक मिनट. आज बहुत ही खुशी की बात है, हमारे महायुति के लिए खुशी का दिन है कि आज मुंबई वासियों ने महायुति को आज बहुमत दिया है और महायुति का महापौर और महायुति का उप महापौर, महायुति के महापौर हमारी रितुबेन तावड़े और महायुति के उप महापौर संजय घाड़ी, ये दोनों आज निर्विरोध यहाँ पर चुनकर आए हैं. मैं उनका अभिनंदन करता हूँ. मुंबई वासियों को भी बहुत बहुत धन्यवाद देता हूँ कि उन्होंने महायुति पर विश्वास रखा है, विकास को चुना है और विकास को स्वीकारा है. हमारे 3.5 सालों के कामों का उन्होंने इस चुनाव में हमें जीत के रूप में मुंबई वासियों ने महायुति को चुनकर दिया है, इसलिए मैं मुंबई वासियों को धन्यवाद देता हूँ. हिंदू हृदय सम्राट बाला साहेब ठाकरे जी की जन्म शताब्दी वर्ष है और इस वर्ष के औचित्य पर उनके जो सपने हैं, मुंबई को विकसित करना, मुंबई को साफ सुथरे रास्ते देना, मुंबई झोपड़पट्टी मुक्त करना, प्रदूषण मुक्त करना, भ्रष्टाचार मुक्त करना, गड्ढों से मुक्त करना, ये सब काम महायुति करेगी. और हमारे देश के आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी का भी सपना है कि मुंबई वर्ल्ड क्लास होनी चाहिए, जागतिक दर्जा मुंबई को प्राप्त है और मुंबई फिनटेक कैपिटल होनी चाहिए. मुंबई पूरे दुनिया के लोग यहाँ आते हैं, उनको वैसी सोई सुविधा मिलनी चाहिए. ये देने का काम ये महापालिका को, ये महापौर, उप महापौर, पूरे उनके सहयोगी लोगों को, देवेंद्र जी मुख्यमंत्री और मैं खुद, हम महायुति पूरी तरह उनको सपोर्ट करेंगे, विकास को आगे बढ़ाएंगे और मुंबई को और चार चांद लगाएंगे.
सर, मुंबईकरांना आश्वस्त करा.